शब्द देऊन कर्जमाफी होत नसेल तर आसूड हातात घ्यावा लागेल, खासदार डॉ. अमोल कोल्हे. मेहकर येथे महापुरुषांच्या संयुक्त जयंती समारंभात डॉ. कोल्हे यांचे घणाघाती भाषण. गरिबांची घरं मोडून विकास होत नसतो. अतिक्रमण हटाव मोहिमेवरून सत्ताधाऱ्यांना टोला. गद्दारी ही आपली परंपरा नाही, आमदार सिद्धार्थ खरात यांनीही शिंदे गटाला फटकारले. केंद्र सरकारने बळीराजासाठी अंदाजे 8 लाख कोटी खर्च केले, मात्र एका वर्षात उद्योगपतींचे 17 लाख कोटी रुपयांचे कर्ज माफ केले, तेव्हा हा देश कोणाचा, हा विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा शब्द दिला आणि त्यांच्याकडून सत्ता मिळवली, पण आता त्यांनी शब्द फिरवला आहे, तेव्हा शेतकऱ्यांना हातात आसूड घेण्याची वेळ आली आहे, असे जोरदार टीकास्त्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचे खासदार तथा अभिनेते डॉ. अमोल कोल्हे यांनी डागले. मेहकर येथे स्वातंत्र्य मैदानावर ज्योती सावित्री सेवा संघाच्या वतीने छत्रपती श्री शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. आपल्या घणाघाती भाषणात खासदार डॉ. कोल्हे म्हणाले की, ज्यावेळी विचार मांडायचे असतात तेव्हा गर्दीपेक्षा दर्दी महत्त्वाची असते. या मातीने महाराष्ट्राला, बुलढाणा जिल्ह्याला नैतिक अधिष्ठान दिले आहे. तब्बल 350 वर्षानंतर ज्यांचे नाव आजही सर्वत्र मोठ्या अभिमानाने घेतले जाते ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या माता राष्ट्रमाता जिजाऊंचा हा जिल्हा आहे. आजचा कार्यक्रम महिलांनी आयोजित केला याचा आनंद वाटला. मी यासाठी आलो की आपल्या माता भगिनींना जिजामातेचे मातृत्व, सावित्रीबाईचं कर्तृत्व आणि अहिल्याबाई होळकरचे नेतृत्व असा वारसा लाभलेला आहे. सदसद विवेकबुद्धीला मूठमाती देणाऱ्या बेधुंद तरुणांची संख्या वाढत जात आहे. कर्जमाफीवर सरकार बदलते तेव्हा शेतकऱ्यांचा आडूस हातात घेण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांना शब्द द्यायचा असेल तर 100 वेळा विचार करा. आपल्याला महापुरुषांच्या जयंत्या डीजेवर नाही तर वैचारिक विचारावर साजऱ्या करायच्या आहे. एकेकाळी छत्रपती श्री शिवाजी महाराज म्हणायचे की घरे मोडून विकास होत नाही, ते विचार आज कुठे गेले? हा मेहकरच्या अतिक्रमण हटाव मोहिमेसंदर्भात खासदार कोल्हे यांनी सत्ताधाऱ्यांना टोला लगावला. नोटाबंदीनंतर 10 लाखापेक्षा जास्त मध्यम धंदे बंद झाले, मात्र उद्योगपतींची चांदी होत आहे. केंद्र सरकारने बळीराजासाठी अंदाजे 8 लाख कोटी खर्च केले, मात्र एका वर्षात उद्योगपतींचे 17 लाख कोटी कर्ज माफ केले, तेव्हा देश कोणाचा हा विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. डीजे लावून जयंती साजरी करायची की आडूस काढून साजरी करणार हे ठरवण्याची आता वेळ आली आहे. सणाला उत्सवाचे रूप देण्याची गुलामी केली तर परिस्थिती बदलणार नाही, असा घणाघातही खासदार कोल्हे यांनी केला. सध्या विरोधकांचे राजकारण संपवण्याचा प्रयत्न सुरू असून एकाधिकारशाही निर्माण करायची गरज आहे, तेव्हा महापुरुषांचे विचार आचरणात आणण्याची गरज निर्माण झाली असून असे झाले तरच देश महासत्ता होईल, असेही खासदार डॉक्टर अमोल कोल्हे शेवटी बोलले. यावेळी मेहकरचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमदार सिद्धार्थ खरात आपल्या भाषणात म्हणाले की मेहकरला चांगल्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. मेहकरचा आमदार म्हणून यापुढेही माझे अशा कार्यक्रमांना सहकार्य राहील. आपली महाराष्ट्राची परंपरा थोर आहे. गद्दारी ही आपली परंपरा नाही. गद्दारांच्या विरुद्ध महाराष्ट्र आहे. समता, स्वातंत्र्य, न्यायाची परंपरा आपली आहे. यावेळी माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, काँग्रेसचे राज्य सरचिटणीस श्याम उमरकर यांची सुद्धा भाषणे झाली. कार्यक्रमाचे आयोजक रंजना प्रकाश सौभागे व जया अरुण बडी तसेच आरती दीक्षित यांनी प्रमुख वक्ते डॉक्टर अमोल कोल्हे व मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी कार्यक्रम मंचावर राष्ट्रवादीचे प्रदेश सदस्य भास्करराव काळे, माजी सभापती भास्करराव गारोडे, राजश्री प्रतापराव जाधव, रंजना संजय रायमुलकर, माजी नगरसेविका डॉक्टर दीपिका रवी रहाटे, उपजिल्हा प्रमुख आशिष रहाटे, शहर प्रमुख किशोर गारोडे, काँग्रेसचे अनंत वानखडे, युवा सेनेचे आकाश घोडे, सिंदखेड राजा येथील शिवाजीराव जाधवसह मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक आयोजिका रंजन प्रकाश सौभागे यांनी, सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार सिद्धेश्वर पवार तर आभार आयोजिका जया अरुण बडी यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.